मित्रांनो, पाणी बचत ही काळाची गरज आहे. पाणी बचतीचा म्हणजेच जलसंवर्धनाचा, पाणी वाचवण्याचा संदेश देणाऱ्या अप्रतिम कविता, चारोळ्या आज आपण अभ्यासणार आहोत. तुम्ही या कवितांचा, चारोळ्यांचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. पाणी बचत कविता. थेंब थेंब वाचूया पाण्याचा, हाच जलसंवर्धनाचा मार्ग खरा. थेंब थेंब वाचूया पाण्याचा, हाच जलसंवर्धनाचा मार्ग खरा. पाणी बचतीचा आग्रह धरा, भविष्याचा मार्ग सुकर करा. पाणी बचतीचा आग्रह धरा, भविष्याचा मार्ग सुकर करा. नगरे रचावी महावनेची लावावी, नगरेची रचावी महावनेची लावावी, जलाशये निर्मावी नानाविध, जलाशये निर्मावी नानाविध. संत ज्ञानेश्वरांच्या या ओळी. थोडे सहकार्य आणि थोडे नियोजन, थोडे सहकार्य आणि थोडे नियोजन, पाण्याने वाचेल सर्वांचे जीवन, पाण्याने वाचेल सर्वांचे जीवन. पाणी वाचवण्याचा संदेश देणारी ही अप्रतिम कविता आणि चार ओळींच्या ह्या छान छान कविता. पुढची कविता, पुढची चारोळी. वाचवाल पाणी आणि राबवाल जलनीती, वाचवाल पाणी आणि राबवाल जलनीती, तर पळून जाईल दुष्काळाची भीती, तर पळून जाईल दुष्काळाची भीती. वाचवाल पाणी आणि राबवाल जलनीती, वाचवाल पाणी आणि राबवाल जलनीती, तर पळून जाईल दुष्काळाची भीती, दुष्काळाची भीती. पाणी म्हणजे जीवनाचे सार, याचा तुम्ही करा विचार. पाणी म्हणजे जीवनाचे सार, याचा तुम्ही करा विचार. भविष्यासाठी व्हा तयार, जलसंवर्धनाचा करा स्वीकार. भविष्यासाठी व्हा तयार, जलसंवर्धनाचा करा स्वीकार. या अतिशय छान छान पाणी बचतीचा संदेश देणाऱ्या ओळी तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. धन्यवाद.